माझ्याकडे दोन विभाग आहेत, एक उद्योग विभाग आहे आणि दुसरा मराठी भाषेचा विभाग आहे. जर आपण मराठी भाषेबद्दल बोलतो, अनेक राज्यकर्त्यांनी, अनेक राजकीय नेत्यांनी मराठीच्या मुद्द्यावर निवडणुका जिंकलेल्या आपण बघितलेल्या आहेत आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं ते मराठी भाषेचं खातं हे सुदैवानं माझ्याकडे आहे. त्याचा उपयोग देखील गावागावामध्ये झाला पाहिजे. आज ज्या गावामध्ये बंड्याशेठ राहतात, आज ज्या गावामध्ये प्रकाश शेठ साळवी राहतात, ज्या गावामध्ये गजानन पाटील राहतात, आमचे राजू साळवी राहतात, तो भैया साळवी देखील आलेला, तो देखील राहतो, त्या गावाला पुस्तकांचं गाव करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आणि आज मला ते जाहीर करायचं होतं, कारण सगळे मालगुंडकर आज व्यासपीठावर एकत्र झालेले आहेत. त्याच्यामुळे आज तुम्हाला भेट म्हणून मालगुंड गावाला पुस्तकांचं गाव करण्यासाठी 1.25 कोटी रुपये देण्याचा निर्णय हा माझ्या विभागाने त्यावेळेस केला. तर ही संस्कृती देखील आपण वाढवतो. त्याच्यामुळं सगळे एकत्र आले की त्याचा फायदा काय होतो ते आपण सगळ्यांनी आता बघितलं. सगळे मालगुंडकर एकत्र आले, तुमच्याकडे पुस्तकाचं गाव झालं. तसं आता मालगुंडमध्ये एवढी चांगली संघटना अशी वाढवा की मालगुंडच्या संघटनेचा आदर्श महाराष्ट्राच्या सगळ्या गावात घेतला पाहिजे आणि तिथे एवढं मजबूत संघटन करा की बंडाशेठ आपल्याकडे सगळ्यांनी अपेक्षेनं बघितलं पाहिजे. या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये ती संघटना उभी राहिली आहे, ते उभी करणारे पदाधिकारी कोण आहेत हे बघण्यासाठी महाराष्ट्रातले पदाधिकारी आपल्याकडे आले पाहिजे.